यांच्या मैदानातील सेमी फायनल एक वळला आणि सेमी फायनल एक मध्ये लढत पाहायला मिळणार. सात गाड्या आणि सात गाड्यामध्ये रणसंग्राम. एकला रामोसवाडीकर, दोनला पडगे पनवेलकर, तीनला सुसगाव वडकी, चारला खडकवासला, पाच वरती वडकी आणि सहा वरती नाळेवाडी आणि सात वरती विटा ठाणे. सुटला पाटील बाबा उत्सव निमित्त भव्य आणि दिव्य असं वडकीकरांचं मैदान आणि या मैदानातील पहिला सेमी सुटला. पहिल्या सेमीमध्ये सात गाड्या आणि सात गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर अशी लढत झाली. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर अशी लढत झाली.
पड्याल्या कडेला पडगे पनवेलकर, आड्याल्या.
मित्रांनो, बकासूर आणि हरण्या, बकासूर आणि हरण्या फायनल झालेला आहे.
या ठिकाणी महाराष्ट्र
आणि
सुंदर अशी लढत चालली. दुसऱ्या सेमीमध्ये गुलाला पात्र. अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळते. सुंदर अशी गाडी पोते तापटेवाडी चिमण्याची गाडी आणि हडपसरकरांचा वीरवार वर्चस्व. या ठिकाणी सुंदर अशी गाडी चालली होती.
हरण्या आणि बकासूर.
गावा गावा या ठिकाणी.